नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजक कथा या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कथेचं नाव शब्द बोलावे जपून. आज खऱ्या अर्थाने सुनील आणि प्रीती विवाह बंधनात अडकले. दोन वर्षापासून दोघं एकमेकांच्या अखंड प्रेमात बुडाले होते. प्रीती सुनीलच्या मामांची मुलगी होती. दोघंही उच्च पदावर होते. प्रीतीला सुनीलने आधी बालपणी पाहिलं होतं. त्यानंतर एका लग्नात जेव्हा ती तारुण्यात आली होती. लग्नात जेव्हा तिला पाहिलं तेव्हा त्याचा विश्वासच बसत नव्हता की ही प्रीतीच आहे. इतकी ती चार चौघींमध्ये उठून दिसत होती. तिला पाहताच तो त्याचा हृदय हरवून बसला. त्यात तिचा स्वभाव शांत सुस्वभावी असल्याने त्याला अशाच मुलीशी लग्न करायचं होतं जी त्याच्या परिवाराला जोडून ठेवेल. हा निर्णय सुनीलने घरी सांगितला. जर केलं लग्न तर प्रीतीशीच करेन, नाहीतर कोणाशीच नाही. त्याच्या आईबाबांनी त्याच्या निर्णयावर होकार दाखवला. आजीनेही पाठ थोपटली की माझ्या मनासारखं केलंस हां. आजी हसत हसत निघून गेली. सुनीलही मनातल्या मनात हसत होता. घरात आनंदाचं उधाण आलं. जवळचीच तारीख पाहून दोघांचं लग्न अगदी मॉडर्न पद्धतीने राजेशाही थाटात लावून देण्यात आलं. दोघंही लग्नात अगदी उठून दिसत होते. दोघेही सुंदर दिसत असल्याने सगळ्यांचं लक्ष वधूवराकडे वेधलं होतं. लग्न सोहळा आनंदात पार पडला. घरामध्ये पूजेची तयारी सुरू झाली. पूजा झाल्यावर दोघांनाही कुलदेवताच्या पाया पडायला पाठवलं. देवाच्या आशीर्वादाशिवाय कोणतंही कार्य अपूर्णच नाही का? दोघंही खूप खुश होते. अखेर सर्व काही मनासारखं झालं होतं. सुनीलच्या आईची मालतीताईंची घरामध्ये कामाची आवरावर चालली होती. काही पाहुणेही थांबले होते. काम करण्यात सुनीलची आई व्यस्त होती, पण घरातील बायका सुनांविषयी आपापल्या एकमेकींना सांगत होत्या. आजकालच्या सुनांशी खूप सांभाळून वागावं लागतं बाई. ते मालतीताईही काम करता करता ऐकत होत्या. त्यांच्या पुढे पुढे केलं तर आयतं बसून खायलाही लाजत नाहीत. फक्त फिरायला जायला, शॉपिंग करायला सांगा, घरातलं काम करायला भोपळा. सासवांनीच यांच्या पुढे पुढे करायचं. जमाना खूप बदललाय बाई. त्यावर दुसरी बाई म्हणाली, माझं नशीब चांगलंय त्या बाबतीत. मी इकडचा तांब्या तिकडे करत नाही. माझी सून माझ्या पुढं पुढं करते. उठल्यापासून झोपेपर्यंत ती सगळी काम करते. मी कोणत्याच कामाला हात लावत नाही. स्वयंपाक, केर, नाश्ता, लादी पुसणे, भाजी निवडण्यापासून तीच करते. मी फक्त आयतं खाते. यावर तिसरी बाई म्हणाली, अहो किती तुमची बारीक सून, तिच्या आरोग्याकडे लक्ष द्या तुम्ही. तुम्ही नका हो शिकू. त्या बाईने नाकडोळे मुरडले. वरून म्हणाली, लोकांना तर माझं सुखच बघवत नाही. चौथी बाई यांच्या गप्पा ऐकत होती. तिला तिच्या दोन्ही सासरी असणाऱ्या मुली आठवल्या. त्यांची खूप तिला काळजी वाटत होती. त्या मुली काबाड कष्ट करून जगत होत्या. त्यांची ओढाताण जास्त, पण काळजी करणारं कोणी नव्हतं.
दोन नंबरची बाई पुन्हा बोलली, मालतीताई तुम्ही सावध राहा. तुमची तर सून नात्यातील आहे. जास्त पुढे पुढे करून डोक्यावर चढवून ठेवू नका, नाहीतर तीच तुम्हाला कामाला लावेल. तुम्ही बरोबर बोलताय, मालतीताई म्हणाल्या. उद्यापासून कोणत्याच कामाला हात लावत नाही, नाहीतर मीच मोलकरीण व्हायची. अशा प्रकारे झणझणीत मिरचीची फोडणी त्या बाईने दुसऱ्याच्या घरात दिली. देवदर्शन झालं. आता घरातील येणाऱ्या जबाबदाऱ्या दोघांनाही पेलायच्या होत्या. प्रीतीचा आज किचनमधील पहिलाच दिवस होता. तिने माहेरी किचनमध्ये काहीच केलं नव्हतं. साधा चहा कसा करायचा हेही तिला माहीत नव्हतं. तिने कसा तरी चहा बनवला, पण त्याला चव लागलीच नाही म्हणून कोणी चहा घेतलाच नाही. प्रीतीला आता कसं काय पेलणार ही जबाबदारी याचं फार टेन्शन आलं. सांगायलाही तिला कोणी नव्हतं. मालतीताई बेडरूममध्ये निवांत झोपल्या होत्या. प्रीतीने चहा त्यांना बेडरूममध्ये नेऊन दिला. चहाला काही चव नसल्याने त्या बोलल्याच, काय गं, कसला चहा बनवला आहेस? काय त्याला चव ना धव, नाक मुरडत म्हणाल्या. काय तुम्ही आजकालच्या मुली, शिकून काही उपयोग नाही. साधी साधी काम जमत नाही तुम्हाला. सख्ख्या आत्याचं हे सासुती रूप पाहून प्रीती घाबरलीच. ती त त प प असं तिच्या तोंडून होऊ लागलं. आधी किती छान वागत होती आत्या, आता अचानक असं काय झालं? आत्या एवढी बदलली. प्रीतीचा चेहरा पूर्ण पडला. तिच्या चेहऱ्यावरचं तेजच निघून गेलं. सुनीलच्या नजरेतूनही ही गोष्ट सुटली नाही. तो न राहून आईला बोललाच, आई काय चाललंय तुझं? दोन दिवस झाले मी बघतोय. तू काय हे टिपिकल सासूचं रूप घेतले? प्रीतीने तुझी भीतीच घेतलीये. तिला समजून घ्यायचं ठेवून तिलाच घाबरवतेस. अगं करेल ती हळूहळू, तिला वेळ तरी दे. मालती, चुकतंय तुझं, आजसासूबाई म्हणाल्या. तू अशी वागशील असं वाटलंही नाही. तू आठव, तुझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा तुलाही काही येत नव्हतं. मीच तुला समजून घेतलं तेव्हा, त्यामुळेच आपले ऋणानुबंध चांगले जुळले. मी जर तुला अशीच धुसफूस केली असती तर तुला माझ्याबद्दलचा राग भरला असता ना? मी तुला समजून घेतलं म्हणूनच आपले ऋणानुबंध चांगले टिकलेत, नाहीतर एक घर दोन तोंडं झाली असती. तुझ्या मुलाच्या संसाराचा विचार कर. अजून वेळ गेली नाही, लक्षात ठेव. आजसासूबाई आज खूप चिडल्या होत्या. त्यांचं असं रूप पहिल्यांदाच मालतीताईंनी पाहिलं होतं. तिला शिकवायचं ठेवलं आणि कसली तिची परीक्षा घेतेस? असंच वागलीस तर घरामध्ये फूट पडायला वेळ लागणार नाही मालती. मालती, बंद डोळे उघड. अजून वेळ गेली नाही. सुस्कारा टाकत आजसासूबाई बोलायच्या थांबल्या. मला माफ करा आत्याबाई, मालतीताई म्हणाल्या. काल त्या बायका आल्या होत्या, त्यांच्याकडून काही बाई ऐकत बसले आणि माझे विचारही तसेच झाले. तुम्ही बरोबर बोलताय.
नवीन सुनेला समजून घेतलं पाहिजे. तिच्या मनामध्ये चांगली जागा तयार केली पाहिजे. अशी कशी वागली मी? काय विचार करत असेल प्रीती? आत्या किती खडूस आहे. मालतीताई, सुनील प्रीतीला बोलाव. प्रीती काय झालं असं आविर्भात होती. तिला काय चाललंय याची काहीच कल्पना नव्हती. प्रीती, तू घाबरू नकोस. तुला काही अडलं तर मला विचार. तुला नाही जमलं तर मी करेन. आजसासूबाई, प्रीती तुझी सासू खूप स्वभावाने छान आहे. तूही तिला समजून घे बाळा. दोघींचं नातं घट्ट करा. एकीला लागलं तर दुसरीच्या डोळ्यात पाणी यायला पाहिजे असं म्हणत आजसासूबाई हसत होत्या.
आजसासूबाई पुन्हा म्हणाल्या, आम्ही दोघींनीही एकमेकींना समजून घेतलं म्हणून तर अजून नातं चांगलं आहे. सासूसून घराच्या भिंती असतात. त्या मजबूत बनवायच्या दोघींच्याही हातात असतं. तेव्हाच ते घर भक्कम होतं. हो, बरोबर आहे तुमचं, मालतीताई म्हणाल्या. पुन्हा कुणाचं काही ऐकणार नाही. नाती सांभाळताना हलक्या कानाने कोणाचंही ऐकू नका. पाहुणे म्हणून कोणाच्याही घरी गेल्यावर घरात ठिणगी पडेल असे बोलू नका. कारण पसरवलेली नकारात्मकता एखाद्याचं घर अथवा आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.